नमस्कार, माझे नाव स्मिता शंकर शिंदे आणि मी पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा आळंदी देवाची यामधून गटक्रमांक 5मधून भाग घेत आहे. यामध्ये माझा विषय आहे मन. तर गीतेमध्ये 6व्या अध्यायात भगवंतांनी मनाबद्दल 2 श्लोक सांगितले आहेत आणि मी तेच इथे सादर करणार आहे. साधारण आपल्या जे दैनंदिन जे कामकाज आहे, कर्म आहेत, त्याच्यामध्ये मनाचा फार मोठा वाटा आहे असंही भगवंत सांगतात की तुम्ही जर सकाळी उठल्यानंतर जर मनाने ठरवले की आज मी माझी सर्व कामे वेळेवर करणार आहे, तर आपलं शरीरही त्याला साथ देतं आणि आळस झटकून कामाला लागतं. तर आपण श्लोक बघूया. उद्धरेदात्मनात्मानन्नात्मानमवसादयेत् आत्मैव यात्मनो बंधुरात्मैव रिपुरात्मनः. अर्थात मनुष्याने आपल्या मनाद्वारे स्वतःची अधोगती होऊ न देता स्वतःचा उद्धार केला पाहिजे. मन हे बद्ध जीवाचा मित्र तसेच शत्रूही आहे. भगवंत म्हणतात मनाने केलेले मार्गदर्शनामुळे आपला उद्धार होऊ शकतो, परंतु मन भगवंताच्या चरणी लावले तर आपण सकारात्मकतेकडे जाऊन स्वतःचा उद्धार करू शकतो आणि मन जर भौतिक गोष्टींकडे गेले तर मात्र मनुष्याची अधोगती होते. त्यामुळे मनाला प्रशिक्षण देणे म्हणजेच आपल्याला योग, ध्यान धारणा करणे गरजेचे आहे, जेणेकरून मन एका जागी आपले केंद्रित होईल आणि मग आपले योगाभ्यासाने जे आपण साध्य करायचे आहे आपल्याला ते आपण साध्य करू शकू. आणि दुसरा श्लोक आहे बंधुरात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत. अर्थात ज्याने मनाला जिंकले आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो असे करण्यामध्ये अपयशी झाला आहे तो मात्र त्याच्यासाठी त्याचे मन हेच शत्रू आहे. मनाला संयमित करण्यासाठी योगाभ्यास सांगितला आहे, अष्टांग योग सांगितले आहे. योग साधनेमुळे मनुष्य स्वतःचा मित्र बनू शकतो, त्याची प्रगती करू शकतो आणि त्यामुळेच मनाला सर्वात जास्त महत्त्व हे गीतेमध्ये दिले आहे भगवंतांनी असं मला वाटतं. ज्याप्रमाणे जे हिमालयामध्ये जाऊन जे साधू साधू आणि आपले जे मनाला अष्टांग योगाद्वारे म्हणा किंवा त्यांच्या तपश्चर्येने जे मनावर बंधन घालून जे साधना करतात, त्यामुळे ते कोणत्याही म्हणजे कशाही परिस्थितीशी तोंड देऊ शकतात. ज्याप्रमाणे आपण ऐकलंच असेल की ते अगदी वर्षानुवर्षे, हजारो वर्षे तपश्चर्या करतात बिना काही खाता पिता. त्यांच्या मनाने जर ठरवले तर ते एका जागेहून दुसऱ्या जागी मनाने पोहोचू शकतात आणि एवढी पण शक्ती त्यांच्यामध्ये निर्माण होऊ शकते. तर त्यासाठीच मला असं वाटते की मनाने जर ठरवले तर आपले शरीरही त्याला साथ देते. आणि भगवंतांनी 6व्या अध्यायामध्ये आपल्याला गीतेमध्ये हेच सांगितले आहे की मनावर जर ताबा असेल तर आपल्याला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. धन्यवाद.